नमस्कार, मी सायली मराठे, आवाज कोल्हापूरचा या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि ग्रामीण भागात खास करून या निवडणुकांची जोरदार चर्चा असते. अशाच या जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवारांच्या आपण मुलाखती घेत आहोत, त्यांच्याशी संवाद साधत आहोत या निवडणुकीच्या अनुषंगाने. तर आता आपण आहोत गारगोटीमधील गारगोटी जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेना-भाजप युतीच्या उमेदवार, पालकमंत्री आबिटकर यांनी अत्यंत सामान्य कुटुंबातील एका कार्यकर्त्याच्या घरामध्ये ही उमेदवारी दिलेली आहे आणि अशाच अत्यंत साध्या आणि एक नवा चेहरा समोर आलेला आहे उमेदवारीच्या रूपानं. जिल्हा परिषद उमेदवार म्हणून आपल्या सोबत आता त्या आहेत. तुमचा थोडक्यात आम्हाला परिचय करून घ्यायचा आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी सौ ऋतुजा रणधीर शिंदे. मी गारगोटी जिल्हा परिषद मतदारसंघातून ही निवडणूक लढवत आहे.
तुम्ही ही निवडणूक लढवतात, तुमचं सामाजिक कार्य किंवा राजकीय पार्श्वभूमी कोणती आहे का तुम्हाला?
राजकीय पार्श्वभूमी असं काय नाही, आम्ही एक सामान्य शेतकरी घरातले आहे. माझे मिस्टर पण गेल्या 5 वर्षात सदस्य होते, परत सासूबाई पण होत्या. त्यामुळे आम्ही हे सामाजिक कार्य सर्वांनी चालू ठेवलेलं आहे.
अशी कोणती सामाजिक कार्य तुम्ही या मतदारसंघामध्ये केलेली आहेत?
आम्ही श्रावणबाळ योजना, अन्न सुरक्षा योजना, अशा म्हणजे विधवा महिलांचा पेन्शन्स योजना किंवा गरजू लोकांना कुठलीही मदत, म्हणजे आमच्या दारी आलेला माणूस कधीही रिकाम्या हातानं परत गेलेला नाही. म्हणजे सासूबाई, म्हणजे पहिल्यापासून सासूबाईने हे चालवत आणलेलंच आहे. आता माझे मिस्टर सुद्धा म्हणजे राजकीय वारसा पुढे चालवतच आहेत.
तुम्ही म्हणजे राजकीय हे वातावरण आहेच, पण तुम्हाला हा इंटरेस्ट कसा निर्माण झालाय, काय सांगाल याविषयी?
म्हणजे सासूबाईंचं पण बघतच आली मी, परत मिस्टरांच्यामुळे पण मला म्हणजे त्यात इंटरेस्ट वाढत गेला.
हे सामाजिक कार्य चालूच आहे आणि तुम्ही एवढे दिवस म्हणजे तुमचं संपूर्ण घर, कुटुंब या सामाजिक कार्याला म्हणजे वाहून घेतलेलं आहे.
हा.
या पुढील 5 वर्षात ज्यावेळी तुम्ही निवडून याल तेव्हा आता म्हणजे सामाजिक समस्या ह्या संपणाऱ्या नसतात, त्या कधीही संपत नाहीत, त्या चालूच राहतात.
नाही.
मग अशा काही समस्यांचा आढावा घेतलाय का तुम्ही आणि त्या अनुषंगाने काही प्रयत्न करणार आहात का?
हा, प्रयत्न करणार आहे. म्हणजे कसं, वाढीव आपल्या गारगोटीतील वाढीव भाग आहे, तिथं पाण्याचे जरा प्रश्नच आहे, तो नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू. परत म्हणजे आपल्या गावाभागातल्या शेतकऱ्यांचा ऊस जात नाही लवकर, रस्ते खराब असल्यामुळे. एकेकांच्या शेतावर रस्ता पण नाही आहे, तो शेतकरी पाणंद रस्ता करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. गरिबांचे प्रश्न वगैरे सोडवण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
शेतकऱ्यांसाठी विविध योजना येतात, ग्रामीण भाग आहे, बऱ्यापैकी शेतकरी वर्ग आहे आणि शेतकऱ्यांचं असं मत असतंय की त्या योजना आमच्यापर्यंत पोहोचतच नाहीत, याविषयी काय सांगाल?
नाही, योजना पोहोचत नाहीत म्हणजे योजना आल्यानंतर म्हणजे आम्ही हे
त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात यासाठी तुम्ही कसे प्रयत्न कराल?
आम्ही योजना त्यांच्यापर्यंत आलेले नक्कीच प्रयत्न करू, म्हणजे पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
तुम्ही एक अत्यंत साध्या कुटुंबातल्या, एक सामान्य पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातील व्यक्ती आहात. ही जिल्हा परिषद निवडणुकीची उमेदवारी पालकमंत्री आबिटकरांनी तुम्हालाच देण्यामागचं नेमकं कारण काय? अशा कोणत्या क्वालिटीज तुमच्याकडे आहेत, काय सांगाल?
नामदार प्रकाश आबिटकर साहेबांनी नेहमीच कार्यकर्त्यांबद्दल हे केले. कार्यकर्त्यां म्हणजे सामान्य कार्यकर्ता त्यांनी जपत आला आणि सामान्य कार्यकर्त्यातूनच म्हणजे जसं त्यांनी काम केलं तसं सामान्य कार्यकर्ता म्हणून आम्ही सुद्धा त्यांच्यासारखंच काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
आता सध्या ग्रामीण भागामध्ये प्राथमिक शाळांची अवस्था खूपच बिकट आहे. म्हणजे प्राथमिक शाळा, मराठी शाळेकडे मुलं वळत नाहीयेत, इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे कल दिसतोय. प्राथमिक शाळेमध्ये मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये मुलांची पटसंख्या वाढावी यासाठी कशा पद्धतीने तुम्ही काय कार्यरत असाल?
प्राथमिक शाळांची दर्जा कसा वाढेल यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करू. त्यांचं म्हणजे शिक्षणाचा दर्जा कसा उंचावेल किंवा त्यांची पटसंख्या कशी वाढेल यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्नशील राहू.
आज शाळेमध्ये शिक्षकांची संख्या कमी आहे.
हा, शाळेमध्ये शिक्षकांची जरी संख्या कमी असली तर म्हणजे त्यांना मराठी मराठी हा आपली मातृभाषा आहे, त्यामुळे मराठी शाळेत घालणं, त्या मातृभाषेबद्दलचं प्रेम आहे ते मुलांपर्यंत पोहोचू हे नक्कीच आम्ही यासाठी प्रयत्न राहील.
ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागामध्ये बरेचसे तरुण तरुणी, युवक युवती शिकलेले आहेत, मात्र त्यांच्या हाताला काम नाहीये. तर त्या तरुणाईला काम मिळावं यासाठी कसा प्रयत्न असेल? म्हणजे रोजगाराची निर्मिती या संदर्भाने काय, कोणता प्रयत्न असेल?
नामदार प्रकाश आबिटकर साहेबांनी कडगावगड साईडला म्हणजे आपल्या भागातील लोकांना काम मिळावं म्हणून साखर कारखाना मंजूर केलेला आहे. म्हणजे होतकरू परत सुशिक्षित जी लोक आहेत त्यांच्या हातांना काम मिळेल यासाठी तो कारखान्याची मंजुरी झालेली आहे.
तुम्ही या जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहात. ही निवडणूक लढवत असताना मतदारसंघातील मतदारांना नेमकं काय आवाहन कराल?
मतदारांना मी एवढंच आवाहन करेन की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई आहे, म्हणून सर्वसामान्य उमेदवाराला त्यांनी साथ द्यावी एवढंच मी सांगेन. म्हणजे एका साईडला मोकळी शेती आहे आणि एका साईडला भरलेली शेती आहे, त्यांनी कुणाला निवड करावी, म्हणजे भरलेल्या शेतीला की मोकळ्या रानाला, एवढंच मी म्हणेन. भरलेल्या शेतीला जरी त्यांनी साथ दिली तर नक्कीच भविष्यात आम्ही काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करू. म्हणजे सर्वसामान्य लोकांचं, गोरगरीब लोकांची सेवा करण्याची आम्हाला संधी द्यावी एवढंच मी बोलते. धन्यवाद.
तर आताच आपण संवाद साधलेला आहे गारगोटी जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवार सौ ऋतुजा रणधीर शिंदे यांच्यासोबत. अत्यंत साध्या मात्र सुशिक्षित आणि सुज्ञ असे हे उमेदवार आपल्याला पाहायला मिळाले. पालकमंत्री आबिटकर यांनी या मतदारसंघातील अत्यंत साध्या एका कार्यकर्त्याच्या घरात कुटुंबातील व्यक्तीला ही उमेदवारी दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण त्यांच्यासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न केला. ही निवडणूक लढवल्यानंतर तुम्ही कशा पद्धतीनं विकास कामं करणार याच्या संदर्भाने संवाद साधला आणि अशाच आपण या मतदारसंघातील जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवारांशी संवाद साधणार आहोत. तर पाहत रहा आवाज कोल्हापूरचा.